सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज वार आहे शुक्रवार. खूप छान अशी स्वामी माऊलींची पूजा झालेली आहे. स्वामींनी प्युअर पैठणी वस्त्र परिधान केलेलं आहे. तुम्हा सर्वांना तर माहिती आहे की स्वामी मूर्ती आर्टचं खूप सुंदर अशी पैठणी शॉल माऊलींनी परिधान केलेली आहे. सगळ्या देवी देवतांची खूप छान अशी पूजा झाली. धनलक्ष्मी कुंचन सेवा पूर्ण झाली. त्याचबरोबर बघा, बऱ्याचशाच ताई कवड्याची पूजा कशी करायची असं विधिवत विचारत असतात. तर कवड्याची पूजा जेव्हा तुम्ही कवड्याची स्थापना करता नवीन, तेव्हा श्रीसुक्त किंवा महालक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणून तुम्ही कवड्या सिद्ध करू शकता अकरा वेळा किंवा एकवीस वेळा. त्याचबरोबर बघा, अन्नपूर्णा मातेचा जो काही स्टँड बाउल आहे त्याच्यामध्ये अन्नपूर्णा माता खूप छान अशा विराजमान आहेत. बऱ्याचशाच ताईंना तो आवडतोय तर तो उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा, आज तुम्हाला मी कवड्या म्हणजे कासवडी जी आपल्याकडे मिळते त्या बऱ्याचशाच ताईंची खूप दिवसापासूनची ऑर्डर पेंडिंग होती. आता काही काही ताई समजून घेतात कारण रिप्लाय मिळत नाही असं म्हणतात, पण भरपूर ताईंना रिप्लाय केलेला असतो. पण कसं आहे, तुम्हाला जे जे पूजा साहित्य हवं त्याचं एकदा तुम्ही लिस्ट बनवून आम्हाला पाठवा, जेणेकरून तुम्हाला आम्हाला टोटल लवकर सांगता येते. त्याचबरोबर तुमचा ॲड्रेस पाठवा, म्हणजे शिपिंग सकट तुम्हाला सांगता येतं. आता काही काही ताईंचं मी रात्री चॅटिंग चेक केलं, गेल्या सहा महिन्यापासून रोज मेसेज करतात, म्हणजे बुकिंग काहीच नसतं, घ्यायचं काहीच नसतं, पण मेसेज करतात आणि कमेंटही करतात, रिप्लाय देत नाही. कारण कसं होतं, तुमच्या विनाकारणच्या मेसेजमुळं कमेंटमुळं बाकीच्या लोकांना साहित्य घेण्यासाठी त्यांना रिप्लाय आम्हाला करता येत नाही. त्यामुळे सहकार्य करा, जे साहित्य हवं त्याची एकदा लिस्ट बनवा आणि पाठवून द्या. त्यासोबत तुमचा ॲड्रेससुद्धा पाठवा, म्हणजे कुरिअर चार्ज शिपिंगसुद्धा ॲड करून तुम्हाला टोटल पाठवते आणि तुमची ऑर्डर खूप लवकर बुक होते. बऱ्याचशाच ताई अशा वे बुकिंग त्यांचं खूप चांगलं असतं की सगळे आयटम हे एक पाहिजे, अगरबत्ती एक पाहिजे, त्यासोबत ही मूर्ती हवी, ती मूर्ती हवी, सगळे गोष्टी ॲड करून त्या लिस्टबरोबर पाठवतात, तर त्यांना लवकर रिप्लाय मिळतो आणि त्यांची ऑर्डर लवकर बुक होते. तर आज बघा खूप छान अशी धनलक्ष्मी कुंचनची सुद्धा सेवा विधिवत झालेली आहे. त्याचबरोबर स्वामी माऊलींची, दत्तगुरूंची, गणपती बाप्पा, धन्वंतरी, भगवान व्यंकटेश्वर बालाजी, त्यासोबत बघा विष्णू लक्ष्मी, तुळजाभवानी आई, ज्योतिबा आणि महालक्ष्मी, आपली लक्ष्मीची मूर्ती, हे अष्टलक्ष्मी कलश स्थापन केलेला आहे. त्यासोबत श्रीयंत्रावरती कुंकुमार्चनसुद्धा झालेलं आहे. आणि कासव म्हणजे विष्णूंचं स्वरूप. तर सगळं आपलं देवघर हे परिपूर्ण असायला पाहिजे. देवघरात तुमच्या काही नसलं तरी चालतंय, पण आपले कुलदेवी आणि कुलदैवता, त्यासोबत बघा आपल्या कुलदैवताचा कलश, त्यासोबत आपले गुरु स्वामी समर्थ महाराज असतील, दत्तगुरू असतील, गजानन महाराज असतील, साईबाबा, तुमचे जे गुरुस्थान आहे त्या गुरूंचं स्थान पहिल्यांदा असायला पाहिजे. त्याचबरोबर गणपती बाप्पा आणि माता अन्नपूर्णा आणि अन्नपूर्णा माता सोबत आपल्याकडे शिवलिंग. आता माझं देवघरातलं जे शिवलिंग आहे ते पारद शिवलिंग आहे. मी त्याची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे महाशिवरात्री दिवशी. त्यासोबत लड्डू गोपालजी म्हणजेच बाळकृष्ण हे देव आपल्या देवघरामध्ये असायलाच पाहिजे. तर कसं अन्नपूर्णा ही धान धनधान्यात असावी म्हणून मी अन्नपूर्णेसाठी मोठा बाऊल असं स्टँड वाटी आणलेली आहे. जसे की तुम्ही मेघाताईंच्या पण व्हिडिओमध्ये बघता, त्या नैवेद्य दाखवतात, त्यांनी आपल्याकडून घेतलेले आहे. तर तुम्हाला सुद्धा ही बाऊल स्टँड वाटी हवी असल्यास भरीव आहे, पितळी आहे आणि खूप मोठी आहे बरं का. भरपूर ह्याच्यामध्ये तांदूळ बसतात, तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे. तर अशी बाऊल स्टँड वाटी आहे, ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तसंच बघा बऱ्याचशाच ताईंना धनलक्ष्मी कुंचन हवा होता, तर धनलक्ष्मी कुंचन पितळेमध्ये येत आहेत, कारण खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये बनवायला टाकलेत. कारण मागच्या वेळी बघा जवळपास बाराशे कुंचन बुकिंग झाले, आता पुन्हा एक तीन चार हजार कुंचनची ऑर्डर आपण दिले. तर काही दिवसात आपले ते सुद्धा एवढे मोठे कुंचन आणि प्रत्येकाच्या कुंचनची सेवा विधिवत करून पाठवली जाते बरं का. तर कसं आहे बघ, बऱ्याच ताई छान अशी कुंचनची सेवा करतायत, बऱ्याचशाच ताईंना धनलक्ष्मी कुंचनचा छान अनुभव येतोय आणि त्यासोबत तुम्हाला सुद्धा माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद मिळावा हीच मी माता लक्ष्मींच्या चरणी प्रार्थना करते. तर चला आता आपला जो काही आता ह्या कवड्या आहेत त्या मी सिद्ध केलेल्या आहेत, पण शुक्रवारी आणि मंगळवारी कवड्यांचे मी तांदूळ बदलते बरं का. तर ह्याच्यामध्ये बघा हा आपल्याकडली कासव डिश आहे. जसं की तुम्ही मेघाताईंच्या व्हिडिओमध्ये बघून बऱ्याचशाच ताईंनी मला मेसेज केले की आम्हाला सेम ताईंसारखंच कासव डिश हवी कवड्या ठेवण्यासाठी. तर हे कवड्यासाठी मी कासव डिश तुमच्यासाठी उपलब्ध केले, भरपूर क्वांटिटीमध्ये आहे, त्यामुळं लवकरात लवकर बुक करा. ही छोटा सगळ्यात साईज आहे आणि ह्याच्यापेक्षा जो आहे तो सर्वात मोठा साईज आहे. तर ही जाड आहे, भरीव आहे आणि कसं असतं माहिती आहे का, छोट्या कामाला खूप वेळ लागतो, मोठ्या कामाला वेळ लागत नाही बनवण्यासाठी. त्यामुळं बघा छोटी कासव डिश कवड्यांसाठी म्हणजे त्याच्यामध्ये सात कवड्या बसू शकतात. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला त्याच्यामध्ये सात कवड्या ठेवायच्या आहेत आणि त्या स कवड्यांनासुद्धा हळदी कुंकू लावून अलंकरित करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. बरोबर ह्याच्यामध्ये छोट्या सात कवड्या बसतात बरं का. तुम्हाला जर कवड्या हव्या असतील छोट्या तर तुम्ही आमच्याकडनं मागवू शकता, कारण ह्याच्यामध्ये फार मोठ्या कवड्या अशा टपोऱ्या बसत नाहीत, त्यामुळे कवड्या ह्याच्यामध्ये अशा छोट्या ठेवा मीडियम साईजच्या. त्यासोबत बघा हळदी कुंकू लावून अलंकरित करायचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी. आता हे जे मी लावलं म्हणजे हळद, त्याच्यामध्ये मी ऑलरेडी गुलाबजल, त्यासोबत पवित्र जल आणि अत्तरसुद्धा थोडंसं मिक्स करून मी ते हळदीचं हे बनवले, कारण त्याच्यामुळं माता लक्ष्मी प्रसन्न होते.
आणि ह्याच्यामध्ये गुलाब अत्तर मिक्स केले. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 आता हा मंत्र म्हणून बघा ही अशी सेवा पूर्ण झालेली आहे. त्याचबरोबर बघा तुम्ही दीप ओवाळा किंवा तुम्ही अगरबत्ती ओवाळा. तर मी गुलाबाची अगरबत्ती लावली. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 तर गुलाब अगरबत्ती माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे मी आज गुलाब अगरबत्ती लावलेली आहे. आपल्याकडे गुलाब अगरबत्ती खूप छान क्वालिटीची एकशे तीस रुपयाला मिळते. तर लक्ष्मी मातेच्या सेवेसाठी गुलाब अत्तर लावा आणि विष्णूंच्या सेवेसाठी, विष्णू लक्ष्मी सेवेसाठी एक गुलाबाची अगरबत्ती आणि एक केवडा किंवा एक चंदन न चुकता तुम्हाला लावायचे आहे. त्यासोबत बघा मी तुपाचा दिवा लावून ही सेवा पूर्ण केली बरं का, कारण माता लक्ष्मीला तूप दिवा फार प्रिय आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. कारण बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आपल्याकडे मिळतो. जसं की हा दिवा जो आहे तो बरोबर एक तास दहा मिनटं चालतो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तो तुपाचा दिवा लावून मी ही सेवा पूर्ण केलेली आहे, प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा. तर आता ही सेवा मी पूर्ण केलेली आहे. तर हा आता तुम्ही जो बघताय तो आता देवघरामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर त्याला तुम्ही गजरा वाहू शकता किंवा गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा टाकू शकता. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 त्याच्यानंतर आता बघा हा नैवेद्य आणलेला आहे दाखवण्यासाठी. तर शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा असा असतो, कारण ह्या दिव्याच्या साक्षीनेच मी पूजा सेवा करते. कारण काय होतं की आपली सेवा देवी देवतांपर्यंत पोचते आणि तुपाचा दिवा म्हणजे आपल्या घरातलं वातावरण शुद्ध करतं. नैवेद्यम समर्पयामि. अन्नपूर्णा माता, माता लक्ष्मी नैवेद्य ग्रहण करा. तर अशी खूप छान अशी बघा आज कवड्यांची पूजा तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. बऱ्याचशा ताईंचे खूप प्रश्न होते की ताई कवड्याची सेवा आणि तुम्ही जे कवड्या ठेवणार त्याच्यावरती एखादा छोटासा छानसा व्हिडिओ करा. तर तुमच्या सर्वांच्या रिक कमेंटमुळे आणि मेसेजमुळे मी आज कवड्यांची खूप सुंदर अशी सेवा केलेली आहे. ज्या ताईंना हे कवड्यांची तुम्ही जे बघताय ती डिश आणि छोट्या कवड्या हव्या असतील तर विधिवत पूजा करून तुम्हाला ही डिश आणि कवड्या मिळतील. कारण कसे बऱ्याचशाच ताईंना ही डिश खूप आवडते आणि क्वांटिटीमध्ये कमी येतात. आता बघा मागच्या वेळी खूप जास्त आलं तर त्यामुळे प्राईस कमी होत्या, तर ह्यावेळेस ह्या क्वांटिटीमध्ये कमी आल्या. कारण कसं आहे, कधी कधी नाही का वेंडर लोकंसुद्धा आम्हाला किमती वाढवून काही काही वेळेस रे देतात. म्हणजे कसं त्यावेळेस ते ब्रास पण महाग झालेलं असतं किंवा त्यांची मजुरी असते, कारागीर त्यांना मिळत नाहीत, असं सुद्धा होतं बरं का बऱ्याचदा. त्यामुळं कधी पाच पन्नास रुपये वाढतात बरं का ह्या डिशमध्ये किंवा ह्या बाऊलमध्ये. म्हणजे अगोदर क्लिअर करते. बऱ्याच ताई म्हणतात मागच्या वेळी कमी रेट, ह्यावेळी थोडासा वाढला. कारण कसं असतं प्रत्येक वेळेस तुम्हाला एकाच रेटमध्ये ह्या गोष्टी मिळतील असं नसतं, कमी जास्त होत असतं. त्यामुळे प्रत्येकाने समजून घ्या आणि तुम्ही ऑर्डर करा. आणि हो, प्रत्येक वेळेस ऑर्डर केली की माझं लक्ष असतं बरं का, तुम्ही जेव्हा मेसेज करता किंवा काय रिप्लाय मिळत नाही. कारण कसं असतं बघा, बऱ्याचशाच ताई अशा आहेत की घेत काहीच नाहीत, पण कंटिन्यू सकाळ दुपार संध्याकाळ त्यांचे मेसेज चालू असतात.
Rupees one thousand five hundred eighty received on PhonePe.
त्यामुळे हे चुकीचं आहे. घेणाऱ्या माणसांना पण मग घेणाऱ्या ज्या काही सेवेकरी वर्ग आहे त्यांना ऑर्डर करता येत नाही. कारण बघा मी रात्रीच एक चार पाच नंबर मी डायरेक्ट ब्लॉक केले बरं का. गेले आठ महिन्यापासून ज्या ताईंचं म्हणजे प्रत्येक व्हिडिओ झाला एक प्रत्येक व्हिडिओचे स्क्रीनशॉट घेणार, मला शेअर करणार, प्राईज विचारणार, पण कधीच काही त्यांनी आजपर्यंत परचेस नाही केलं. पण कंटिन्यू मेसेज. मग कसं होतं की समोरच्याचा वेळ किमती आहे, तुम्हाला माहिती आहे की जे घेणारा वर्ग आहे त्यांना रिप्लाय करणं शक्य होत नाही तुमच्या अशा नाही का वागण्यामुळं. त्यामुळं कसं आहे की शक्यतो तुम्ही घेणार असाल तरच मेसेज करा असं मी म्हणणार नाही, कारण प्रत्येकाचीच परिस्थिती नसते. पण बऱ्याचशाच ताई चार पाच वेळा विचारतात आणि नंतर त्या नक्की परचेस करतात, कारण त्यांनाही माहिती आहे की समोरच्याचा टाईम किती महत्त्वाचा असतो. त्यामुळे माझी एक रिक्वेस्ट आहे की असं जर ज्या करतात ताई त्यांनी करू नका. आणि कमेंट पण बघा, तुम्हाला जर पूजा साहित्य तुम्ही ऑर्डर आता काल ऑर्डर केली की लगेच आज तुम्हाला पूजा साहित्य हवं आहे असं नाही होत, कारण कुरिअर हे आमच्या हातामध्ये नसतं, कुरिअरला वेळ लागतो. त्यामुळे जे समजून घेतात त्यांनीच ऑर्डर बुक करा. काही काही वेळेस असं जर कोणी त्रास देत तर आम्ही डायरेक्ट त्यांचा पेमेंट रिफंड करतो, हा सुद्धा एक आमचा नियम आहे बरं का. कारण आज बुकिंग केली लगेच उद्या तुम्हा तुम्हाला मिळेल असं होत नाही, कुरिअर आमच्या हातामध्ये नसतं, त्यामुळे चार दिवस दोन दिवस वेळ लागतो. त्यामुळे ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच बुकिंग करा. कारण काय होतं माहिती आहे का, पुन्हा पुन्हा तुमचे मेसेज आणि भरपूर रिप्लाय असतात हो, आणि तुम्हाला जर रिप्लाय मिळत नसेल तर पुन्हा पुन्हा मेसेज करा, कारण तुम्ही एकदा मेसेज करता आणि तुमचे मेसेज खाली गेलेले असतात, त्यामुळे तुम्हाला पुन्हा मेसेज करावा लागतो. त्यामुळे बघा तुम्हीसुद्धा सहकार्य करा आणि तुम्हीसुद्धा एक स्वामी सेवेकरी आहात, त्यामुळे विश्वास ठेवा आणि बुकिंग करा, कारण तुम्ही जे पूजा साहित्य ऑर्डर करता ते तुम्हाला देण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न चालू असतो. तर आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.